वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई मंजूळ गाणी, नागपंचमीच्या शुभदिनी सुखसमृद्धी नांदो जीवनी. Welcome back to the channel.
अतिशय डिलिशियस असा पारंपरिक पदार्थ आहे हा. याच्यावर जर साजूक तूप टाकून खाल्लं तर आहा, इतकं अमृततुल्य असतं हे. तुम्हीही नक्की करून बघा. पुरणाचे दिंडे बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी 1 कप हरभरा डाळ लागणार आहे. हरभरा डाळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे मग डाळीचा उग्रपणा सर्व निघून जातो. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिला जवळजवळ 1 तास भिजवून ठेवायचे आहे. अर्धा तास भिजवली तरीही चालेल किंवा तुम्हाला भिजवायला वेळ नसेल तरीही चालेल, फक्त धुवून घेतली तरीही चालेल. मी 1 वाटी डाळ 2 वाटी पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे आणि लगेचच साईडला मी इकडे वेलची पावडर तयार करून घेत आहे. मी ताजी ताजीच वेलची पावडर बनवते. इथे मी 7-8 वेलची सोलून घेतलेल्या आहे आणि ते इझी पडावं पावडर करायला म्हणून मी 2 चमचे साखर घालून त्याला छान कुटून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये मी जी आपण डाळ भिजवून ठेवली होती ती घातलेली आहे. त्यात मी थोडंसं चवीपुरता मीठ घातलेलं आहे आणि गोडाचा पदार्थ असल्यामुळे मी यात केसर घातलेला आहे. केसरनेही अप्रतिम चव लागते आणि कलरसाठी मी इथे थोडीशी हळद घातलेली आहे. आता आपण 1 तास डाळ भिजवून घेतली होती म्हणून 3 शिट्ट्या सफिशियंट आहे. तुम्ही जर डाळ भिजवलीच नसेल तर तुम्ही 4ही करून घेऊ शकता. आता पावसाळ्याचा सीझन आहे त्यामुळे आपण नेहमी आपलं पीठ गाळलेलं जरी असेल तरीही गाळूनच घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी इथे चवीपुरता मीठ घालत आहे आणि 2 टेबलस्पून मी इथे तेल घालत आहे. मी इथे 1 वाटी डाळ घेतली होती तर मी इथे त्यासाठी 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे, मैदा वगैरे काहीच नाही. आता हे 1.5 वाटी पीठ भिजवण्यासाठी मला जवळजवळ 1 वाटी पाणी लागलेलं आहे. तुमचं पीठ किती पाणी ॲब्झॉर्ब करतं त्यावर डिपेंड आहे. आता याला छान मस्त मळून मळून व्यवस्थित मशागत करून याला छान मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली दिंड्यांची जी पारी असते ती खूप यम्मी छान लागते आणि त्याला जवळजवळ 10-15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. आपण आपले जे पुरण तयार करतो तोपर्यंत ते झाकून ठेवायचं आहे, तोपर्यंत ते छान मॅरिनेट होतं. आता बघू शकता डाळही छान शिजली आहे. बोटावर अशी दाबून बघायची आणि तिला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं जेवढं पाणी असतं शिल्लक ते सर्व निघून जातं. आता पुरण करतो तेव्हा आपण थोडं जास्त पाणी टाकतो कारण आपल्याला तेव्हा कट करायचा असतो.
रशी करायची असते, त्यासाठी हे जे खाली पाणी गळतं आहे ना तर ते यूज होतं, पण मी दिंडे करायचे होते म्हणून मी कमीच पाणी टाकलेलं आहे. आता हे सगळं पाणी सगळं गेल्यानंतर मग ते आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. कढईमध्ये मी अगोदर 1 चमचा तूप घातलं होतं आणि मग ही डाळ मी छान परतवून घेत आहे, तिला स्मॅश करून घेत आहे. दिंडेच बनवायचे आहे आणि त्यासाठी ना असं खूप फाईन पुरण नको असतं, तर ते असं दाताखाली दळालेली खूप छान लागतं, त्यामुळे त्याला फक्त स्मॅश करून घ्यायचं, मिक्सरमध्ये वगैरे दळून घेण्याची काहीच गरज नाही. आणि डाळीचं पूर्ण पाणी सुकल्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचा आहे, म्हणजे खूप सगळं पाणी सुटत नाही आपल्या पुरणाला. आणि इथे मी सुंठ किसून घेत आहे. सुंठ घातल्यामुळे आपली डाळ आपल्याला लवकर पचते, त्रास होत नाही पुरण खाल्ल्यावर. आता गूळ टाकल्यानंतरही छान स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही गूळ टाकताना ही काळजी घ्या की तुम्ही जितकं जास्त त्याला बारीक करून टाकू शकाल तितकं जास्त त्याला बारीक करून टाका. आता इथे मी जी वेलची आणि सुंठाची पूड बनवून घेतली होती ती यात घातली आहे. खूपच अप्रतिम स्मेल येतो याचा, खूप छान, खूप मस्त, पूर्ण घरात खूप छान सुगंध दरवळतो याचा. आता यालाही छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान घट्ट झाले आहे पुरण आपलं. यात जर चमचा उभा झाला तर समजायचं की आपलं पुरण परफेक्ट रेडी आहे. खूप जास्तही नाही शिजवायचं, नाही तर मग खाताना असं ठोसरे लागतात त्याचे, असं कोरडं कोरडं वाटतं. आणि पुरण आता थंड करून घ्यायचं आहे आणि पीठही छान मस्त आपलं नरम झालेलं आहे. आता जसा पेढा असतो ना आपला पेढा, एवढ्या छान छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत त्याच्या आणि तूप लावून त्याला लाटून घ्यायचं आहे. जवळजवळ पुरी एवढं किंवा पुरीपेक्षा थोडासा मोठा शेप देऊन घ्यायचा आहे त्याला. तेल लावून छान हलक्या हाताने त्याला लाटत राहायचं आहे. खूप जाड आणि खूप बारीक अशी पारी करायची नाही आहे. खूपच बारीक पारी केली तर ते फुटून जाईल लवकर आणि जाड केलं तर असं वाटेल की कणिकच खात आहोत आपण असं, त्यामुळे मीडियम साईजची पारी करायची आहे. आणि हे लाटून झाल्यानंतर बरोबर मधोमध त्याच्यामध्ये पुरण घालून घ्यायचं आहे. त्याला छान व्यवस्थित ॲडजस्ट सेट करून घ्यायचं आहे. आणि आपण पॅकेट असतं ना आपलं लिफाफा, तसा शेप द्यायचा आहे त्याला. छान प्रेस करून घ्यायचं आहे हलक्या हाताने. अशा प्रकारे आपल्याला दिंडे बनवायचे आहेत. मी तुम्हाला इथे जवळजवळ 2 ते 3 दिंडे लाटून आणि भरून दाखवत आहे, तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. प्रत्येकाच्या आवडीवर असतं, मला तर पर्सनली बारीक पारीवालेच दिंडे आवडतात. आपण शक्यतो असले पदार्थ आपल्या घरात बनवत नाही, पण जर सण असेल तर अगदी नियमाने आपण बनवतो.
आपल्याला अशाच छान छान गोष्टींचा आस्वाद घेता यायला पाहिजे. तर श्रावण महिन्यात येणारा पहिला सण म्हणजे नागपंचमी. हा सण श्रावण महिन्याच्या 5व्या दिवशी अगदी आनंदाने साजरा केला जातो. आपण सर्वच या सणाची अगदी आतुरतेने वाट बघत असतो. म्हणजे मुली, स्त्रिया त्या दिवशी छान नटायला मिळतं, मेकअप वगैरे करायला मिळतो. आम्ही लहानपणी तर नागाचं जिथे वारूळ असेल तिथे पूजा करायला जायचो, नागाला दूध पाजायला जायचो. नाग दूध तर पित नाही, पण तरीसुद्धा प्रथा आहे म्हणून मग आम्ही जायचो, खूप मज्जा यायची. हा सण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतात अगदी आनंदाने साजरा केला जातो. पाटावर रांगोळीचा नाग, नागिन, त्यांची पिल्लं, नऊ नागकुळं काढून त्यांची पूजा केली जाते. त्यांना ज्वारीच्या लाह्या वाहतात, दूध साखरेचा व उकडीच्या पदार्थांचा किंवा मग खिरीचा नैवेद्य दिला जातो. मुली माहेरी येतात, झोका खेळतात. अशा प्रकारे हर्ष उल्हासामध्ये नागपंचमीचा सण साजरा केला जातो. शेतकरी या दिवशी शेतात नांगर वगैरे चालवत नाही, कारण नागांना काही त्रास वगैरे व्हायला नको म्हणून. मुली व स्त्रिया नागदेवतेकडे आपल्या परिवाराची किंवा मग आपल्या भावाच्या सुखशांतीची प्रार्थना करतात. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली आहे असे म्हणतात. देवाधिदेव महादेव यांच्या गळ्यातही सर्प आहे किंवा मग श्री विष्णू हे देखील सर्पाच्या शय्येवरच विराजमान आहेत. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये नागाला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून नागपंचमी या दिवशी आपल्या हातून नागपंचमीचा सण नक्की साजरा झालाच पाहिजे. म्हणजे फूल ना फुलाची पाकळी म्हणून आपण काहीतरी तरी केलेच पाहिजे. नागपंचमीच्या दिवशी कापू नये, भाजू नये, तवा वगैरे ठेवू नये, म्हणून अशा उकडलेल्या वस्तू आपल्या स्वयंपाकात आपल्याला बनवाव्या लागतात. आपला रोजचा स्वयंपाक तर आपण रोजच करतो, पण असं नवीन काहीतरी करण्यात एक वेगळीच मज्जा असते. आणि नवीन काही स्वयंपाक केला तर मुलांनाही कळतं की आज काहीतरी नवीन विशेष आहे. तर इथे आपल्याला तुमच्याकडे जर गाळणी असेल तर गाळणीला छान तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. माझ्याकडे हे स्टीमर आहे, मी याला छान ग्रीस करून घेतलेलं आहे तूप लावून आणि त्यामध्ये मावतील तेवढे मी दिंडे घालून घेत आहे. खूप जास्त गर्दी करायची नाही, बाकी सर्व आपण नंतर दुसऱ्या याच्यात करायचे, कारण तेही नंतर थोडेसे फुगतात, त्यामुळे त्यांनाही थोडी जागा पाहिजे. आता हे आपण जवळजवळ 10 मिनिटे वाफवून घेऊया. तुम्ही जर गाळणीमध्ये करत असाल तर खाली कढई ठेवायची, वर गाळणी ठेवायची, त्या गाळणीला तेल लावून त्यामध्ये हे दिंडे ठेवायचे आणि तेही ताटाने झाकून द्यायचे आणि त्यालाही 10 मिनिटेच शिजवायचे आहे. तुम्ही बघू शकता किती छान टम्म फुगलेले आहेत हे. जेव्हा हे थंड होतील तेव्हा आपोआप हे खाली बसतील. आता इकडे साईडला मी गाळणीमध्येही करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपले डिलिशियस दिंडे रेडी आहेत. आता ही खाण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते. याला असं फोडायचं आणि गरम गरम असतानाच खायचं, खूप छान लागतं. साजूक तूप घ्यायचं वरून, इतकं डिलिशियस लागतं मी तुम्हाला काय सांगू, अगदी अमृततुल्य. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.